नमस्कार, आपण बघत आहात HM Bharat news. Police पाटलांचा 11 डिसेंबरला नागपूर विधानभवनावर महामोर्चा, गोंदिया जिल्ह्यातील पदाधिकारी सहभागी. महत्त्वाच्या मागण्यांसाठी राज्यभरातील हजारो गावकामगार पोलीस पाटील एकवटणार. रिपोर्टर हरिहर पाथोडे, MMTMS, Nagpur. Gondia. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्ह्यातील व राज्यभरातील हजारो गावकामगार पोलीस पाटील 11 डिसेंबर 2025 रोजी नागपूर येथील विधानभवनावर महामोर्चा काढणार आहेत. पोलीस पाटलांनी न्याय आणि हक्कांसाठी या मोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन गोंदिया जिल्हाध्यक्ष राजेश बनसोड यांनी केले आहे. हा राज्यव्यापी मोर्चा गावकामगार पोलीस पाटील संघटनेच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला आहे. संघटनेचे राज्याध्यक्ष शिवाजीराव कोलते आणि त्यांचे शिष्टमंडळ मंत्रालयीन स्तरावर मागण्यांच्या पूर्ततेसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. पोलीस पाटलांच्या प्रमुख मागण्या: निवृत्तीचे वय 65 आणि 25 लाखांचा विमा. पोलीस पाटील हे ग्रामीण भागातील कायदा व सुव्यवस्था राखण्यात तसेच प्रशासन आणि जनता यांच्यात दुवा म्हणून महत्त्वपूर्ण कार्य करतात. मात्र त्यांच्या खालील महत्त्वाच्या मागण्या दीर्घकाळ प्रलंबित आहेत. निवृत्तीचे वय 60वरून 65 वर्षे करणे. आरोग्य व विमा: पोलीस पाटील व कुटुंबियांसाठी मेडिक्लेम आणि पोलीस पाटलांसाठी 25 लाखांचा विमा सुरू करणे. सेवा शाश्वती: पहिल्या 5 वर्षांनंतर नियुक्ती कायम करणे. आर्थिक सुधारणा: प्रवास व दैनिक भत्त्यात वाढ, निवृत्तीनंतर सन्मान मानधन आणि पोलीस पाटील वेलफेअर फंडाची स्थापना करणे. आरक्षण: गृह व महसूल विभागात 5% आरक्षण देणे. सेवा धोरण: कोतवालप्रमाणे अनुकंपा तत्वावर नियुक्ती आणि SOP, standard operating procedure स्थापन करणे. गोंदिया जिल्ह्यातील पदाधिकारी होणार सहभागी. न्याय व हक्कांसाठी सर्व पोलीस पाटलांनी एकत्र येण्याचे आवाहन जिल्हा अध्यक्ष राजेश बनसोड यांच्यासह खालील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले आहे. जिल्हा पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते: यदोराव मदनकर, विलास साखरे, राष्ट्रपाल भोवते, भूपेंद्र बागडे, रतन खोब्रागडे, कपिल टेंभरे, राजेंद्र पटले, प्रेमनाथ देशमुख, साहेबदास बनबुले, रवींद्र क्षीरसागर, हेमराज सोनवाने, सोमराज बघेले, नंदा ठाकरे, अनिता लंजे, हेमलता देशमुख, शकुंतला पाथोडे, कीर्ती जोडे, मित्रविंदा रहांगडाले, वैशाली राणे, रविता उईके, आशा बोपचे व कुसमन रहांगडाले. पोलीस स्टेशननिहाय शाखा पदाधिकारी. गोंदिया जिल्हा पोलीस स्टेशन शाखा अध्यक्ष प्रभारी देवरी शाखा अध्यक्ष DM Bansod, Chichgad शाखा अध्यक्ष गजानन जांभूळकर, सालेकसा शाखा अध्यक्ष लालचंद मच्छिये, आमगाव शाखा अध्यक्ष प्रेमलाल टेंभरे, डोगीपार शाखा अध्यक्ष सुरेश बोरकर, नवेगाव बांध शाखा अध्यक्ष टिकाभराम कापगते, मोरगाव अर्जुनी शाखा अध्यक्ष रमेश जोडे, केशोरी शाखा अध्यक्ष बनवली मंडल, रावणवाडी शाखा अध्यक्ष क्रांतिकुमार बिसेन, तिरोडा शाखा प्रभारी रतन खोब्रागडे, गोरेगाव उपाध्यक्ष सोमराज बघेले, ग्रामीण शाखा अध्यक्ष विजय कापसे. या मोर्चाच्या तयारीत. HM Bharat news, निर्भीक, निष्पक्ष, निसंदेह हिंदी मराठी चॅनल.
पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा गोंदिया या संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष राजेश बनसोड.
जी सर, 11 तारीखचे जे कार्यक्रम आहे है ना आंदोलनचं, त्याबद्दल काही बोलू इच्छिता?
हो, 31 ऑगस्ट 2024ला शासनाने आम्हाला आश्वासित केले होते की जे पोलीस पाटलांच्या मागण्या आहे आम्ही पूर्ण करू. या गोष्टीला एक वर्ष होऊनसुद्धा शासनाने कोणत्याही गोष्टीची दखल घेतली नाही. त्या निमित्त शिवाजीराव कोलते राज्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली 11 डिसेंबर 2025ला भव्य मोर्चा नागपूर अधिवेशनावर स्मरण मोर्चा म्हणून काढण्यात येत आहे. जर शासनाने यामध्ये सुद्धा दखल घेतली नाही तर येणाऱ्या मुंबई अधिवेशनामध्ये आम्ही पुन्हा मोर्चा काढू. आमच्या ज्या पोलीस पाटलांच्या मागण्या महत्त्वपूर्ण मागण्या आहेत, जे वयाची अट आहे ते 60 वर्षावरून 65 वर्ष करावं आणि नूतनीकरण जे आहे ते कायमचे बंद व्हावं आणि अजून आमच्या 16 मागण्या आहेत. या महत्त्वपूर्ण दोन महत्त्वपूर्ण मागण्या आहेत, यावर शासनाने दखल घेऊन आमच्या या पोलीस पाटलांना न्याय द्यावा याकरिता आम्ही त्यांच्या स्मरणार्थ भव्य मोर्चा 11 डिसेंबर 2025ला काढत आहोत.
11 डिसेंबर गोंदिया जिल्हामार्फत आणि अन्य संपूर्ण जिल्हे इथून.
गोंदिया जिल्हा आणि महाराष्ट्रातील संपूर्ण
कृपया HM Bharat news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.